अण्णासाहेब आवटे कॉलेज एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे स्नेहसंमेलन उत्साहात. मंचर निघोटवाडीतील संजय शेठ बाणखेले यांच्या तत्वम या फार्म हाऊसवरती पंच्याहत्तर मित्र एकतीस वर्षांनंतर एकत्र एकमेकांसोबत ख्याली खुशाली विचारत सर्व सुखदुःख विसरून आले. पुन्हा एकदा एकत्र जुने मित्र भेटल्याचा आनंद शब्दात सांगता येणार नाही असं सर्व मित्रांनी आवर्जून सांगितलं. याप्रसंगी डॉक्टर अभिजित घंगाळे यांनी मणका विकार, हाडांचा ठिसूळपणा आणि उपाय यावर माहिती दिली, तर डॉक्टर मनोहर डोळे यांच्याकडून प्रत्येकाची नेत्र तपासणी करण्यात आली. प्रसिद्ध हास्य कलाकार मकरंद टिल्लू यांचा सपत्नीक सुरेखाताई निघोट आणि चंद्रभागा वऱ्हाडी यांच्या शुभ हस्ते सत्कार झाला. त्यांनी हास्य जत्रा सादर केली. त्यांनी सर्वांना खळखळून हसवलं. सर्व मित्रांनी एकमेकांसोबत सदैव संवाद ठेवण्याचा निश्चय करून सगळ्यांच्या सुखदुःखात मित्र म्हणून सहभागी होण्याची साथ देऊन आपल्याला आठवणी सांगून पुन्हा भेटण्याची ग्वाही देऊन एकमेकांचा निरोप घेतला.
लॅपटॉपवरती किंवा कम्प्युटरवरती काम करणारी लोक असतात, त्यांनी स्क्रीन आपल्या एक्झॅक्टली समोर असली पाहिजे, ती जास्त खाली किंवा जास्त वर नसली पाहिजे. नंतर हाताला ह्या हे झालं हा मानेच्या मणक्याबद्दल. कमरेच्या मणक्यांबद्दल जर कम कंबर खूप जास्त दिवसापासून दुखतीये.
आजही मी महाराष्ट्राच्या संघात राष्ट्रीय खेळाडू म्हणून आजही मी सहभागी असतो. आणि तुम्हाला मी विशेष करून आहे ना, high jump, long jump, triple jump मध्ये मी आजही त्या इव्हेंटमध्ये असतो. महाराष्ट्राच्या संघामधून मी मागे केरळला गेलतो, गोव्याला गेलतो, नाशिकला गेलतो. आता परत एक दोन ठिकाणी आम्हाला हिवाळ्यामध्ये ऑफर आहे. तर अशा प्रकारे मी जाता जाता सहज तुम्हाला आणखी एक सांगेन की तुम्ही सर्वांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्यापेक्षा मी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेन का पहिले.
अरे छान चाललंय म्हणून म्हणायचं लय भारी, लय भारी, ये ओके. आयुष्य ना आपण सगळे वाईट विचार चालले दिवस बघून घेईन, नाही बघणार मी. क्या बात है, बहुत बढ़िया.
रस्त्यावरच्या टपरीमध्ये चहा प्यायला गेलो तर चहा मिळतो दहा रुपयाला. Yes or no? Five star मध्ये मात्र गेला तर तो चहा मिळतो अडीचशे रुपयाला. मुद्दा एवढाच आहे, स्वच्छता वाढली किंमत वाढते, मनाची स्वच्छता वाढली जगण्याची किंमत वाढते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.